किरकोळ कारणावरून झालेल्या वादात चौघांनी मिळून चाकू आणि कुऱ्हाडीने एका 43 वर्षीय व्यक्तीची निर्घृणपणे हत्या केली, तर त्याला वाचवण्यासाठी आलेल्या व्यक्तीला देखील गंभीर जखमी केलं. या घटनेमुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये एकच खळबळ उडाली. ही घटना गुरुवार दिनांक 5 रोजी रात्री 8 वाजता सनी सेंटरच्या पाठीमागे मिसरवाडी येथील मोकळ्या मैदानात घडली. विकास ज्ञानेश्वर खळगे, वय वर्षे 43, राहणार सुभेदार रामजी हायस्कूल समोर मिसरवाडी असं मयत व्यक्तीचं नाव, तर प्रकाश खळगे असं जखमी झालेल्याचं नाव. या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विकास खळगे हा मिसरवाडी भागामध्ये राहतो. त्याला 2 मुलं असून तो मजुरी करून उदरनिर्वाह चालवतो. दरम्यान गुरुवारी दिनांक 5 रोजी विकास नियमित काम करून घरी आला. त्यानंतर तो कामानिमित्त घराबाहेर पडला. रात्री 8 वाजता सनी सेंटरच्या पाठीमागे मिसरवाडी येथील मोकळ्या मैदानात विकासचा 3 ते 4 जणांसोबत वाद झाला. या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. 4 जणांनी मिळून विकासचा चाकू व पुराणीने हल्ला केला. यावेळी विकासच्या मदतीसाठी गेलेल्या व्यक्तीवर देखील आरोपींनी हल्ला केला. यात विकास हा गंभीर जखमी झाला होता. रक्तबंबाळ अवस्थेत विकासला घाटे रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यावेळी डॉक्टरांनी विकासला तपासून मृत घोषित केलं, तर त्याच्यासोबत असलेल्या प्रकाश यांच्यावर घाटे रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच मृताचे नातेवाईक घाटे रुग्णालयात दाखल झाले. विकासचा मृत्यू झाल्याचं कळताच नातेवाईकांनी हंबरडा फोडला.